लाडकी बहीण योजना ही योजना जुलैपासून सुरू आहे आणि यामध्ये आपल्या संपूर्ण महाराष्ट्राची लोकसंख्या आहे 13 कोटी. 13 कोटी लोकसंख्यामध्ये आपण आपल्या बहिणींनी, किती बहिणींनी आपल्या लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला, महाराष्ट्रातून किती महिलांनी लाडकी बहीण योजनेचे अर्ज केले आणि त्यातनं किती बहिणींचे अर्ज हे मंजूर झाले, किती बहिणींनी फॉर्म भरलेले, 1 कोटी 35 लाख बहिणींचे अर्ज हे मंजूर झाले. आणि त्यातही आता आपण जुलैपासून मेहनत घेतो आहे या कार्यासाठी. अर्ज आणायचा, अर्ज तो आपल्याला भरायचा, त्याच्यासाठी काय काय कागदपत्र लागतात, ते कागदपत्रांची पूर्ण आपण ती तयारी करायची, ते सगळं घेऊन जायचं अंगणवाडीमध्ये, सेतू सुविधा केंद्र वगैरे वगैरे जे काय, किंवा ऑनलाईन करण्यासाठी पण आपण दिवसभर मेहनत घेऊनसुद्धा ॲप ओपन होत नव्हता. त्यासाठी आपल्याला रात्री 12 नंतर 1 नंतर आपल्याला ॲप ओपन करून आपण ऑनलाईन अर्ज केले. विचार करा आपण किती मेहनत घेतली या कार्यासाठी की आपल्याला जेणेकरून लाडकी बहीण योजनेचा लाभ व्हावा म्हणून. पण एवढी सगळी मेहनत घेऊनसुद्धा आज किती बहिणींची, किती महिलांची मेहनत वाया गेली. तुम्हाला माहीत आहे मैत्रिणींनो, तुम्हाला माहीत आहे बहिणींनो, ताई, तुम्हा सर्वांना माहीत आहे का की आजपर्यंत जुलैपासून तर आजपर्यंत आपण केलेली जी मेहनत आहे ती संपूर्ण मेहनत पाण्यात गेली आहे, वाया गेली आहे अक्षरशः. ती 27 लाख महिलांची मेहनत पाण्यात गेली. 27 लाख बहिणींचे अर्ज हे रद्द झालेले आहे. का, कशासाठी हे अर्ज रद्द झाले? तर फक्त एकच चुकीमुळे. त्यासाठी पुन्हा पुन्हा आम्ही व्हिडिओ बनवत होतो, तुम्हाला सावध करत होतो की तुम्ही व्हिडिओ बघा. पण ताईंनी, किती ताईंनी व्हिडिओ बघितले मला माहिती नाही. कदाचित 27 लाख ज्या बहिणी आहेत त्यांनी हे व्हिडिओ पाहिला नसेल, त्यामुळेच हा अर्ज इतके 27 लाख ताईंचे अर्ज, 27 लाख बहिणींचे अर्ज हे कॅन्सल झालेले आहे. पण ताई तुम्हाला सांगते की तुमचे अर्ज हे 27 लाख बहिणीचे अर्ज का कॅन्सल झाले माहीत आहे? तर त्यांचे आधार हे बँकेला लिंक नाही. हे बघा, मी कालच हा व्हिडिओ अपलोड केला आहे तुमच्यासाठी. पुन्हा मी काल नवीन फ्रेश व्हिडिओ बनवून तुमच्यासाठी अपलोड केला की आधार कार्ड हे बँकेला लिंक कसे करायचे. तुम्हाला दोन पद्धतीने तुम्ही आधार कार्ड हे बँकेला लिंक करू शकतात. मी हाही व्हिडिओ कालच अपलोड केला आहे तुमच्यासाठी, तर तुम्ही आत्तापर्यंत जर नसेल बघितला तर लवकरात लवकर जाऊन हा व्हिडिओ बघा आणि तुम्ही लवकरात लवकर तुमचं आधार हे बँकेला जर लिंक नसेल तर तुम्ही लवकरात लवकर जाऊन तुमचे आधार हे बँकेला लिंक करा. म्हणजे जर तुमचा तेवढ्यासाठीच जर तुमचा फॉर्म रद्द झाला असेल तर तुम्हाला पुन्हा फॉर्म भरता येईल पटकन आणि तुम्हाला पुन्हा हे सगळं तुमचं आधार बँकेला 2 ते 3च दिवसामध्ये तुमचं आधार बँकेला लिंक होईल, म्हणजे तुम्हाला पुन्हा फॉर्म भरता येईल आणि तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ होईल. म्हणून आतापर्यंत जर माझ्या मैत्रिणींनी, माझ्या बहिणींनी जर आधार लिंक केले नसेल बँकेला तर लवकरात लवकर हा व्हिडिओ बघा आणि तुम्ही आधार तुमचं हे लिंक करा. मी तुम्हाला अगदी व्यवस्थित सावकाश डिटेलमध्ये समजावून सांगितलेले आहे आणि मी याआधीसुद्धा हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे की आधार कार्ड हे बँकेला लिंक कसे करायचे. यामध्ये सुद्धा मी सावकाश व्यवस्थित आणि स्टेप बाय स्टेप तुम्हाला हळूवाररित्या सगळं समजावून सांगितलं आहे की आधार कार्ड हे बँकेला लिंक कसे करायचे आणि 2 ते 3च दिवसामध्ये आधार कार्ड हे बँकेला लिंक होतं. तुम्हाला तुमचे सगळे आधार कार्ड हे बँकेला लिंक करण्यासाठी तुम्हाला काय लागतं, तर तुम्हाला मी तो फॉर्म डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. डिस्क्रिप्शनमधून तुम्ही तो फॉर्म, तुमची ती PDF तुम्ही डाउनलोड करा आणि ती PDF तुम्ही डाउनलोड केली की तुम्ही प्रिंट काढा आणि तो फॉर्म भरा. फॉर्म भरल्यानंतर तुम्ही त्यासोबत तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचा पासपोर्ट साईजचा फोटो आणि तुमचं बँकेचं पासबुक, जर तुम्ही ऑनलाईन जर ऑपरेट करत असाल तुमचं बँक अकाउंट तर तुम्ही बँकेचं स्टेटमेंट, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही फॉर्म भरून या सगळे एवढे कागदपत्र सोबत घेऊन जा. म्हणजे तुमचे आधार कार्ड हे 2 ते 3च दिवसामध्ये तुमचं आधार लिंक होणार बँकेला, तुम्हाला SMS येणार, म्हणजे जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा फॉर्म पुन्हा भरता येईल. आणि तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा फॉर्म पुन्हा भरला की तो पटकन जर तुमचा मंजूर झाला तर तुम्हाला 31 ऑगस्टच्या आधी तुम्हाला 3 जे आहे 3 हप्ते मिळणार आहे, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर. म्हणजे 31 ऑगस्टच्या आधी जर तुम्ही फॉर्म भरला तर तुम्हाला जुलैचे 1500 रुपये, ऑगस्टचे 1500 रुपये आणि सप्टेंबरचे 1500 रुपये असे 3 हप्ते तुम्हाला 4500 म्हणजे 4500 रुपये मिळणार आहेत. म्हणून जर लवकरात लवकर तुम्ही नसेल केलं आतापर्यंत तर हे लवकर जाऊन आधार तुमचं लिंक करा. हा व्हिडिओ बघा, मी काल पण एक व्हिडिओ अपलोड केला आहे आणि यापूर्वी पण मी व्हिडिओ अपलोड केला आहे. ते 5000 माझ्या बहिणींच्या वर, 5000च्या वर माझ्या बहिणींनी हा व्हिडिओ पाहिला आहे. तर तुम्ही नसेल बघितला तर तुम्ही बघा, 2 व्हिडिओ माझे अपलोड झालेले आहेत आधार लिंक कसे करायचे. तर लवकर जाऊन तो व्हिडिओ बघा तुम्ही ताई आणि लवकर तुमचा आधार लिंक करा, म्हणजे तुम्हाला योजनेचा लाभ होईल.